नमस्कार मित्रांनो, मी Pravin Borve आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pravin Borve Official. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओचा मुद्दा आहे तो असा आहे की आमच्या नाशिकमधील काही अभियोग्यताधारक, खास करून ज्योती सुरसे मॅडम, आज आपले आदरणीय राज्याचे शिक्षणमंत्री माननीय दादाजी भुसे साहेब यांना शिक्षक भरतीच्या पुढील हालचालींसंदर्भात भेटण्यासाठी गेले होते. तर या भेटीचा सविस्तर वृत्तांत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग सुरू करूया आजचा. आम्ही नाशिकमधील मालेगाव तालुक्यातील असल्यामुळे आम्ही आदरणीय शिक्षणमंत्री यांच्याच तालुक्याचे सामान्य अभियोग्यताधारक आहोत. त्यामुळे इथून पुढे आम्ही वेळोवेळी आपल्या शिक्षणमंत्र्यांकडे शिक्षक भरती संदर्भात पाठपुरावा करणार आहोत. आज सुरसे मॅडम गेले असता शिक्षणमंत्र्यांना त्यांनी सर्वप्रथम जे निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये त्यांनी 0 ते 10 पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षकांची जी भरती चालू आहे ती भरती रद्द करण्यात यावी यासाठी निवेदन देण्यात आले. कारण की 0 ते 10 पटसंख्यांमध्ये जर कंत्राटी शिक्षक नेमले गेले तर याचा 100% इफेक्ट हा पुढील येणाऱ्या भरतीवर, म्हणजे जो सेकंड फेज होणार आहे त्यावरती आणि थर्ड टेटवर निर्माण होणार आहे. कारण की ह्या जागा जर कंत्राटी पद्धतीने भरल्या गेल्या तर पुढील फेजसाठी अत्यल्प जागा येण्याची शक्यता दाट आहे. म्हणून त्यांनी आपल्या निवेदनामध्ये 0 ते 10 पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती रद्द करण्यात यावी याविषयी माननीय शिक्षणमंत्र्यांना निवेदन दिले. त्यानंतर त्यांनी सेकंड फेज लवकरात लवकर घेण्यात यावी यासाठी शिक्षणमंत्र्यांना निवेदन दिले. त्यामध्ये शिक्षणमंत्र्यांनी याबाबत अशी भूमिका स्पष्ट केली त्यांची की येणाऱ्या 15 दिवसाच्या काळात आपल्या शिक्षक भरतीच्या सर्व मुद्द्यांबाबत सविस्तर अभ्यास शिक्षणमंत्री करणार आहेत आणि कोणावरही अन्याय होणार नाही अशा प्रकारची भूमिका ते शिक्षक भरतीबाबत घेणार आहेत. त्यामुळे आपल्याला आपल्या आदरणीय शिक्षणमंत्र्यांना आपल्या शिक्षक भरतीतील सर्व सविस्तर मुद्दे समजावून सांगणे गरजेचे आहे. पण आपल्या अभियोग्यता धारणमध्ये पाहिजे तशी एकी दिसत नाही आहे. आमच्या नाशिकमधील सुरसे मॅडम आज अपील करूनसुद्धा कोणतेही अभियोग्यताधारक आज उपस्थित राहू शकले नाही मालेगावमध्ये. हे एक प्रकारे शोकांतिका आहे. त्या स्वतः एकट्या जाऊन त्यांनी आपल्या शिक्षक भरतीचे सर्व मुद्दे आदरणीय शिक्षण मंत्री यांना समजावून सांगितले आणि येत्या 15 दिवसामध्ये शिक्षण मंत्री याच्यावर योग्य ती भूमिका घेणार आहे. आजची महत्त्वाची गोष्ट म्हणजे की शिक्षण मंत्र्यांना भेटण्यासाठी युवा मुख्यमंत्री प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या पण महिला शाळेमध्ये जॉईन झालेल्या आहेत, त्यांनीही त्यांचा कालावधी वाढवून देण्यासाठी आज आदरणीय शिक्षण मंत्री यांची भेट त्यांनी घेतलेली आहे व कालावधी वाढवण्याची मागणी त्यांनी शिक्षण मंत्र्यांकडे केलेली. पद्धतीने आज सुरसे मॅडमांनी शिक्षण मंत्र्यांची भेट घेतली आणि आपले शिक्षक भरतीतले ठळक मुद्दे त्यांना समजावून सांगितले. पुढील काळात आम्ही स्थानिक असल्यामुळे नक्कीच शिक्षक भरती संदर्भात ज्या ज्या गोष्टी शिक्षण मंत्र्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, त्यासाठी पाठपुरावा नक्की करू. धन्यवाद.